समर्थ श्रीराम. भाग सात. दामू निघून गेल्यावर दोन दिवसांनी कोल्हापूरहून पुढे जावं या हेतूने महाराज अंबाबाईच्या देवळातून निघाले. तिथून बाहेर पडताना एक भिकारी त्यांच्या मागे लागला. माझ्याजवळ तुला द्यायला काही नाही रे, असं वारंवार सांगून सुद्धा जेव्हा तो ऐकेना तेव्हा त्यांनी आपल्या कानातली भिकपाळी खसकन ओढली आणि ती त्याच्या हातामध्ये टाकून त्याला वाटेला लावला. कोल्हापूर इथे सिद्धेश्वर नावाचे राजगुरू असत. त्यांच्या पूर्वजांनी राजघराण्यावर पारमार पारमार्थिक कृपा करून काही पुरुषांना आध्यात्मिक समाधान दिलं होतं. त्यांना चांगल्यापैकी जहागीर होती. त्यावेळचे जे वंशज होते ते पन्नास एक वर्षांचे सात्विक पुरुष असून त्यांना मूलबाळ नव्हतं आणि म्हणून ते दत्तक घेण्याचा विचार ठरवून एखाद्या चांगल्या कुळातल्या लहान मुलाच्या शोधामध्ये होते. रोज न चुकता अंबाबाईच्या दर्शनाला जाण्याचा त्यांचा नियम असे. सकाळी आठ वाजण्याचा सुमार होता. महाराज आपल्या तुटलेल्या कानाचं रक्त पुसत वामनबरोबर चाललेले होते. इतक्यात समोरून एक घोड्याची गाडी आली आणि त्यात बसलेल्या पुरुषाने या दोन मुलांना पाहिल्याबरोबर आपली गाडी थांबवली आणि महाराजांना जवळ हाक मारली. तुम्ही कोण, कुठले, इथे कशासाठी आलात वगैरे चौकशी केल्यावर वामनने त्यांना सर्व खरी हकीकत सांगितली. ती ऐकून त्यांना कौतुक वाटलं आणि त्यांचं महाराजांवर इतकं प्रेम बसलं की त्यांनी दोघांना आपल्या गाडीमध्ये बसवून देवीच्या दर्शनाला जाऊन मग घरी नेलं. महाराजांना दत्तक घ्यायचं असं आपल्या मनाशी ठरवून कुटुंबाला तसं सांगूनही ठेवलं. झालं, महाराजांना सर्व राजोपचार सुरू झाले. बिचारा वामन, त्याच्या नशिबाची पत्रावळ आणि घोंगडी इथे सुद्धा टळली नाही. तोही दोन तीन दिवसात कंटाळला आणि महाराजांना विचारून गोंदवल्याला जायला निघाला. तो परत येत असताना कोल्हापूरच्या जवळच रावजी त्याला भेटले. त्याने महाराज कुठे आहेत ते सांगितलं आणि आपण स्वतः पुढे गेला. दोन तीन दिवसानंतर रावजी शोध करीत करीत राजगुरूंच्या घरी आले. महाराजांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि रावजींनी मुलाला पोटाशी धरलं. राजगुरूंनी आणि त्यांच्या बायकोनी रावजींची अनेक प्रकारे विनवणी केली, पण ते काही ऐकेनात. तेव्हा महाराजांना परत नेण्यास परवानगी मिळाली. ते निघाले तेव्हा ती नवरा बायको पुष्कळ अंतर बरोबर आली आणि मग मोठ्या कष्टाने घरी गेली. विवाह.
कोल्हापूरहून सर्व मंडळी परत आली. पुन्हा नित्याचं जीवन सुरू झालं. पण महाराजांना गोंदवल्यामध्ये चैन पडेना. त्यांच्या वागण्यामध्ये असा फरक पडला की रात्रीच्या वेळी ते जास्ती ध्यान करू लागले. तोंडाने सारखं रामाचं नामस्मरण चाललेलं असे. जुने मित्र भेटले की तेवढ्यापुरती थट्टा मस्करी होई, परंतु त्यानंतर लगेच महाराज अंतर्मुख होऊन बसत. वृद्ध आणि अनुभवी लिंगोपंतांच्या नजरेतून ही गोष्ट काही सुटली नाही. याचं लग्न करून द्यावं म्हणजे हा आपोआप घरी रमू लागेल, असा व्यवहारी विचार पंतांनी रावजीच्या समोर मांडला. रावजींना आणि गीताबाईंना दोघांनाही पंतांचा विचार पसंत पडला आणि सर्वांनी मिळून महाराजांचं लग्न करून टाकण्याचं निश्चित केलं. महाराजांना दहावं वर्ष संपून नुकतंच अकरावं वर्ष लागलं होतं. नवव्या वर्षापासूनच त्यांना मुली सांगून येत होत्या. नातव्या नातवाचं लग्न करण्याचा पंतांचा मानस आहे असं कळताच आणखीन मुली सांगून येऊ लागल्या. गोंदवल्यापासून आठ दहा कोसांवर खातवळ म्हणून एक गाव आहे. तिथे संभाजी मल्हार गोडसे या नावाचे एक चांगले सज्जन, श्रीमंत आणि लोकप्रिय गृहस्थ कुलकर्णी म्हणून असत. त्यांच्या कुटुंबाचं नाव भागीरथी. त्यांना एक सुंदर, सुशील आणि अतिसमजूतदार मुलगी होती. बरेच दिवसांपासून संभाजी पंतांचं लक्ष महाराजांकडे होतं. आपल्या आठ नऊ वर्षांच्या मुलीला बरोबर घेऊन ते गोंदवल्याला पंतांच्याकडे आले. ते दोघे बोलत बसलेले असताना महाराज तिथे सहज आले. ती सुंदर जोडी पाहून पंतांना आनंद झाला आणि त्यांनी संभाजी पंतांना होकार दिला. दोन्ही बाजूंनी तयारी होऊन एका चांगल्या मुहूर्तावर महाराजांचं लग्न झालं. या लग्नाचं वैशिष्ट्य असं की पंतांच्या हातचे शेवटचे आणि संभाजी पंतांकडचं हे पहिलं कार्य असल्यामुळे आणि दोन्हीकडची मंडळी सज्जन, श्रीमंत आणि हौशी असल्यामुळे गोंदवल्यामध्ये आठ दिवस जणू काही मोठा उत्सवच चालला होता. रोज सात आठशे पान जेवून उठत असे. लग्न समारंभ आटोपल्यानंतर पंत स्वतः नवीन जोडप्याला घेऊन पंढरीला गेले. त्यांची ही शेवटचीच वारी होती आणि याची जाणीव त्यांना असल्यामुळे त्यांनी मनापासून पांडुरंगाची प्रार्थना केली आणि महाराजांना कुटुंबासह त्यांच्या पायावर घातलं. पंतांची प्रकृती हळूहळू क्षीण होत चालली, पण या लग्नानंतर मात्र आता ते जाण्याची भाषा बोलू लागले. तेवढ्यात महाराजांची आजी राधाबाई थोडासा ताप येऊन वारली आणि तिच्यानंतर चार महिन्यांनी पंतांनी सुद्धा देह ठेवला. श्रीराम समर्थ श्रीराम.